ग्रंथात आढळतो. नवनाथ येथे आले असताना त्यांची तपश्चर्या करणाऱ्या मतोबा महाराजांशी भेट झाली. ज्या ठिकाणी ही भेट झाली त्याच ठिकाणी तपश्चर्या करणाऱ्या मतोबा महाराजांनी आपल्या सामर्थ्याने नऊ कुंडांची निर्मिती करून त्यांचे चरणकमल त्या पवित्र कुंडातील पाण्याने धुवून त्यांचा आशीर्वाद घेतला. नवनाथांनी त्यांची अपार भक्ती पाहून त्यांना साबरी विद्येचे कवित्व दिले. पुढे कालांतराने नऊ तळ्याच्या समूहाच्या नावावरून या क्षेत्राला नऊ तळे म्हणजेच नैताळे असे म्हणले जाऊ लागले. मतोबा महाराजांचे आगमन आणि वास्तव्य. श्री मतोबा हे सातपुडा पर्वत ओलांडून या ठिकाणी वास्तव्यास आले. त्यांनी या गावचे पाटील पदाजी बोरगुडे यांच्याकडे गुराख्याची चाकरी धरली. श्री मतोबा महाराजांची मुक्या प्राण्यांवर फार माया होती. गाई गुरे चारत चारत ते विंचूसुद्धा आपल्या अंगा खांद्यावरून खेळू लागले. त्यांचा हा रोजचा खेळ पाहून त्याची.